नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जे आपल्या भारतामधून कांदा निर्यात करतात, ज्यांची एक संघटना आहे, या संघटनेचे उपाध्यक्ष जे विकास सिंह हे आहेत, यांनी मित्रांनो केंद्र सरकारकडे एक पत्र लिहिलं आहे की या पत्रामध्ये काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. पण मित्रांनो, सध्या निर्यात जे आहे ते सुरू असली तरी येणाऱ्या काळामध्ये निर्यात ही होईल का, या पत्रामधून आपण जाणून घेऊयात. आणि त्यांनी आणखीन काय मागणी केली आहे शेतकऱ्यांसाठी व कांदा भावासाठी, याविषयी या व्हिडिओमधून माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, काय आहे माहिती पाहूयात. मित्रांनो, निर्यातदार संघटनेचे उपाध्यक्ष विकास सिंह यांनी पत्रामध्ये म्हटले आहे की शेतकऱ्यांकडे दोन हजार पंचवीसच्या रब्बी हंगामामधील कांद्याच्या साठापैकी अंदाजे पस्तीस ते चाळीस टक्के कांदा हा शिल्लक आहे. बाजारभाव वाढण्याच्या अपेक्षेने हा कांदा जास्त प्रमाणामध्ये साठवून ठेवण्यात आला आहे. पत्रानुसार येत्या आठवड्यात साठवलेला कांदा चांगली आवक अपेक्षित आहे येणाऱ्या काळामध्ये, असं निर्यातदार यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा कांद्याचे उत्पादन जे आहे ते वाढलं आहे असे यांचं म्हणणं आहे. या पत्रानुसार मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र यासारख्या प्रमुख कांदा उत्पादक शेत राज्यातील शेतकऱ्यांकडे मोठ्या प्रमाणामध्ये कांद्या साठा जो आहे तो आहे. यामुळे येत्या काही काळामध्ये, काही दिवसामध्ये बाजारात कांद्याचा पुरवठा जो आहे तो मजबूत राहण्याची अपेक्षा आहे. पत्रानुसार कर्नाटकातील बेंगळूरच्या आसपास भागातील खरीप हंगामातील कांद्याची काढणी आधीच सुरू झाली आहे. म्हणजे मित्रांनो, कर्नाटक भागामध्ये कांदा जो आहे तो सध्या भरपूर प्रमाणामध्ये निघत आहे, काढणी ही सध्या सुरू आहे असे यांनी पत्रामध्ये नमूद केलं आहे. मित्रांनो, पाहूयात पुढे काय आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक या राज्यातील कांदा जो आहे तो गुणवत्तेत उत्कृष्ट आहे. राजस्थान आणि गुजरातमधून सुद्धा खरीप हंगामातील कांद्याचा पुरवठा सुरू होण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे बाजारात कांद्याची उपलब्धता सातत्यपूर्ण राहील. अहवालानुसार महाराष्ट्रात यावर्षी उशिरा पेरणी झालेल्या खरीप कांद्याची लागवड नेहमीपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे मोठ्या क्षेत्रावर झाली आहे असं यांचं म्हणणं आहे. म्हणजे मित्रांनो, सध्या जो दोन हजार पंचवीसचा खरीप हंगाम सुरू आहे त्यामध्ये सध्या कांद्याची लागवड जी आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे असे यांचं म्हणणं आहे आणि पत्राद्वारे पत्रामध्ये केंद्र सरकारकडे नमूद केलं आहे. मित्रांनो, पुढे यांनी काय म्हटलेलं आहे ते आपण पाहूयात. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात या राज्यामधून आठवड्यामध्ये बाजारात कांदा येण्याची अपेक्षा आहे. कर्नाटकमधून नोव्हेंबर अखेरपर्यंत पुरवठा सुरू राहील. जुन्या रब्बी साठ्याची नियमित आवक ही आणि नवीन खरीप पीक यामुळे यावर्षी कांद्याची कमतरता भासण्याची शक्यता नाही. असोसिएशनने असं म्हटलं आहे की परराज्य परदेशातून कांद्याची मागणी कमी झाली आहे, ज्यामुळे निर्यातीचे प्रमाण कमी झाले आहे असे यांचं म्हणणे आहे. आणि निर्यात जे आहे ते खूपच कमी प्रमाणामध्ये होत आहे आणि मर्यादित आहे असे यांनी पत्रामध्ये नमूद केलं आहे. आणि मित्रांनो, जे कर्नाटक या राज्यामधून कांदा जो आहे तो नोव्हेंबर अखेरपर्यंत भरपूर प्रमाणात येईल असे यांचं म्हणणं आहे. त्यामुळे कांद्याची कमतरता जी आहे ते भासणार नाही. मित्रांनो, पुढे काय म्हटले ते आपण पाहूयात. मित्रांनो, निर्यातदार विकास सिंह यांनी असं म्हटलं आहे की मंत्रालयाला कांदा बियाणे निर्यातीवरील बंदी सुरू ठेवण्याची विनंती केली आहे. यांनी स्पष्ट केले आहे की बांगलादेश, श्रीलंका आणि इतर शेजारी देशा देश जे आहे ते भारतीय मूळच्या बियाण्यांचा वापर करून कांद्याचे उत्पादन करत आहेत, ज्यामुळे भारतीय शेतकऱ्यांची थेट स्पर्धा निर्माण करणे अशक्य झालं आहे. मित्रांनो, म्हणजे यांनी असं म्हटलं आहे की या पत्रामध्ये कांद्याचे जे बियाणे आहे ते आपल्या भारताकडून ते आयात करत आहेत आणि मुबलक प्रमाणामध्ये कांद्याची लागवड जी आहे ते करत आहेत. मित्रांनो, मागील व्हिडिओ व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलं होतं की बांगलादेशने जो आपला कांदा आयात केला तो कांदा बियाणे तयार करण्यासाठी त्यांनी कांदा हा आयात केला आहे. मित्रांनो, हे जे कांदा बियाणे त्यांना निर्यात होत आहे, export होत आहे, त्यामुळे आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नव्हे तर भारतीय शेतकऱ्यांनासुद्धा कांद्याचे बियाणे जे आहे ते महाग आणि जास्त किमतीने घ्यावं लागत आहे असं पाहायला मिळतच आहे. म्हणजे मित्रांनो, सध्या बांगलादेश, श्रीलंका हे देश जे आहे ते आपलं बियाणे जे आहे ते घेत आहेत आणि कांद्याचं उत्पन्न घेत आहेत असे यांचं म्हणणं आहे. त्यासाठी जे कांदा निर्यात जे आहे त्यावरती बंदी घालावी असे यांनी मागणी केली आहे. पुढे काय म्हटले आहे ते पाहूयात. मित्रांनो, यावर्षी रब्बी हंगामातील साठवलेल्या कांद्याला कमी भाव मिळत असल्याने शेतकरी चिंतित आहे. बांगलादेश आणि श्रीलंका यासारख्या देशामध्ये देशांकडे स्वतःचा कांदा आहे. या ठिकाणी कठीण काळामध्ये सरकारचे सरकारने निर्यातींचे शेतकऱ्यांचे मनोबल उंचवण्यासाठी आणि भविष्यासाठी चांगले उत्पादन सुनिश्चित करण्यासाठी प्रोत्साहन द्यावे. म्हणजे मित्रांनो, सध्या या देशांकडे कांदा आहे, त्यासाठी येणाऱ्या काळात सरकारने निर्यात वाढवण्यासाठी आणि भविष्य चांगले होण्यासाठी उद कांद्यासाठी प्रोत्साहन असे अनुदान द्यावे असे यांनी म्हणजेच विकास सिंह कांदा निर्यातदार संघटना अध्यक्ष नाशिक यांनी केलं आहे. मित्रांनो, हे जे निर्यातदार आहेत ते आपल्या भारताचे जे निर्यातदार संघटना आहे याचे उपाध्यक्ष आहेत आणि नाशिक येथील निर्यातदार संघटनेचे अध्यक्ष आहेत. मित्रांनो, हे निर्यातदारांचं म्हणणं आहे की सध्या जे बियाणे निर्यात होत आहे त्याच्यावरती बंदी घालावी आणि कांद्याला प्रोत्साहन द्यावं असे यांनी मागणी केली आहे. आणि मित्रांनो, येणाऱ्या काळात कांद्याचे उत्पादनसुद्धा वाढेल या राज्यामधून, म्हणजेच मध्य प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र. आणि मित्रांनो, लागवडसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये होत आहे असे यांनी केंद्राकडे पत्राद्वारे मागणी केली आहे. मित्रांनो, या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.